पुरंदर तालुक्यातील पूर्व भागातील राजकीयदृष्ट्या महत्वाच्या असणाऱ्या पिसर्वे गावातील विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन पदाची आज निवडणूक पार पडली. पिसर्वे गावातील सर्व ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत, ज्यांची निवड बिनविरोध निवड झाली ते आपल्या सोबत ललिता सदाशिव कोलते आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आपली आज बिनविरोध निवड झालेली आहे, नेमकी काय भावना आहेत, काय सांगा?
113 वर्ष पूर्ण असलेल्या विकास कार्यकारी सेवा सोसायटीचे महिला चेअरमनपद प्रथम मला मिळाले, त्याबद्दल मी प्रथम सर्वांचे आभार मानेल आणि इथून पुढे सोसायटीचा कारभार मी स्वतः स्वच्छ प्रामाणिकपणे करून सतत कार्यरत राहील अशी मी ग्वाही देते आणि मी माझे दोन शब्द संपवते.
आपल्यासोबत पिसर्वे गावचे माजी सरपंच बाळासाहेब कोलते आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आज एका महिलेला आपण या पदावर काम करण्याची संधी दिली, काय सांगा?
या ठिकाणी पिसर्वे विविधकारी सोसायटीच्या चेअरमन पदाची बिनविरोध निवड विद्यमान संचालिका ललिता सदाशिव कोलते यांची निवड होऊन या ठिकाणी पिसर्वे गावामध्ये एक इतिहास मला वाटते घडलेला आहे. 113 वर्षाची परंपरा असलेली पिसर्वे विविधकारी सोसायटी आणि या 113 वर्षात एकदाही निवडणूक न झालेली, कायमच पंचवार्षिक निवडणूक येतात आणि अटीतटीच्या लढतीमध्ये आम्ही पाहतो बऱ्याचशा गावामध्ये त्या ठिकाणी एक गावचं गाव पण त्या ठिकाणी हिरावून घेण्याचं काम या ठिकाणी या निवडणुका करत असतात. पण 113 वर्ष झाले एकही निवडणूक, एकदाही एक निवडणूक न होता कायमस्वरूपी बिनविरोध निवडणुका या विविध विविध कार्य सोसायटीच्या आम्ही केल्या. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे तसेच सर्व संचालक मंडळाचे या ठिकाणी आभार मानतो. आणि आत्ता विद्यमान संचालिका या चेअरमन पदावरती विराजमान होत असताना पिसर्वे ग्रामस्थांना सुद्धा निश्चितच आनंद झालेला आहे. कारण त्याचं असं आहे की 113 वर्षाच्या परंपरा असलेल्या या सोसायटीमध्ये प्रथमच आम्ही एका महिलेला संधी देतोय चेअरमन पदाची, त्याबद्दल निश्चितच सर्वांना आनंद आनंद झालेला आहे.
ज्यांनी पिसर्वे गावातील गावगाडा सांभाळत असताना खजिनदार या पदावर अनेक वर्ष काम केलं, अतिशय प्रामाणिकपणे काम केलं आणि आज त्यांच्याच घरामध्ये एक संचालिका या पदावरती त्यांची पत्नी त्यांच्या सुविद्य पत्नी आहेत, यांना या पदावर काम करण्याची संधी मिळाली. तर काय सांगाल, आपल्या घरामध्ये हे पद मिळालं आहे?
आज या ठिकाणी पिसर्वे विविधकारी सोसायटीच्या चेअरमनपदी माझ्या सुविद्य पत्नी ललिता सदाशिव कोलते यांची बिनविरोध निवड झाली. महाराष्ट्र राज्याचे मंत्री, माजी मंत्री आणि आदरणीय नेते विजयदादा कोलते, पिसरेगावचे माजी सरपंच बाळासाहेब कोलते, शांताराम बापू, संभाजीदादा, विद्यमान सरपंच रवींद्राबा कोलते यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी एका महिलेला संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करण्यात आम्ही निश्चित प्रयत्न करू. आणि या ठिकाणी पिसर्वे ग्रामस्थांचं मी सर्वप्रथम सर्वांचं आभार मानतो आणि थांबतो.
आपल्यासोबत युवा उद्योजक नवनाथ कोलते आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमके आपले काय भावना आहे आज.
सर्वात प्रथम म्हणजे एक आमच्या गावाने बिनविरोध निवड केलेली आहे आणि बिनविरोध निवड होते, परंतु जेंट्सचे होते. पहिल्यांदाच महिला चेअरमन, म्हणजे मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये ही पहिलीच गोष्ट असते की असेल की पहिली महिला चेअरमन सोसायटीची, ती पण बिनविरोध आणि एवढ्या मोठ्या गावामध्ये झालेली आहे. आणि या घटनेमुळं गावामध्ये आणि जे काय वातावरण आहे ते चांगल्या प्रकारे तयार झालेलं आहे.
खरं तर महिलेला संधी दिल्यानंतर आणि महिला खरं तर कुठेच कमी नाही. अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर.